प्रभाग क्रमांक 4 मधील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ बुधवारपेठ, मुकुंदनगर, श्राविका शाळा परिसरात होम टू होम असा प्रचार करण्यात आलाय.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीची प्रचारात रंगत वाढली आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीचे अधिकृत उमेदवार CA Sushil Bandpatte, Kavita Chandanshive, Sarika Phutane, Vishwanath Bidwe यांनी बुधवारपेठ, मुकुंदनगर, श्राविका शाळा परिसरातील नागरिकांशी संवाद साधला. विकास, मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता यासह प्रभागातील प्रलंबित प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं. प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीच्या उमेदवारांना मजबूत पाठिंबा मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीची ताकद अधिक बळकट होत असल्याचं या पदयात्रेतून स्पष्ट झालं असून आगामी निवडणुकीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास कार्यकर्त्यांसह उमेदवारांनी व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक 4 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाकडून होम टू होमचा तिथं पदयात्रेचं भव्य असं नियोजन केलेलं आहे. तुम्ही बाहेर बघताय कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद भेटत आहे. एक प्रकारे वादळ झाल्यासारखं झालं आहे आणि प्रत्येक नागरिकाकडून आम्हाला प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन करून इथून आम्ही पदयात्रेला सुरुवात करत आहे. येणाऱ्या तुम्हाला 4-5 दिवसामध्ये 2-3 पटीने अजून लोकांचा, नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळणार आहे.
मी CA Sushil Bandpatte आणि माझ्यासोबत आहेत विश्वनाथ बिडवेजी, कविताताई आनंद चंदनशिवे आणि सारिकाताई फुटाणे. प्रभाग क्रमांक 4च्या आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेनाचे अधिकृत उमेदवार आहोत. मागील 8 दिवसांपासून आम्ही होम टू होम प्रचार संपवलेला आहे. आता आमच्या पदयात्रा, रॅली, बैठकांचं नियोजन चालू आहे आणि तुम्हाला कळतंय की प्रभागातून एक उत्स्फूर्त प्रतिसाद राष्ट्रवादीच्या पॅनलला मिळतो आहे आणि येणाऱ्या काळात हे इलेक्शन जनतेने हातात घेतले असल्यामुळे आम्हाला माहिती आहे की निश्चितपणे विजय आमचा आहे. आज आमची रॅली न्यू बुधवारपेठ येथील मुकुंदनगर परिसरातून सुरू होत आहे.
सारिका विवेक फुटाणे, प्रभाग क्रमांक 4 मधून 4 उमेदवार तुमच्यासमोर उभे आहेत. या प्रभागातनं जनतेचा खूप मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि यावेळेस मत विकासाला, यावेळेस मत काम करणाऱ्याला, यावेळेस मत घड्याळाला असणार.